बंधू नमस्कार. 10/6/2024चं लोडिंग आहे. माधवराव गड्डे व श्री ज्ञानोबा पडले, मुक्काम पोस्ट अहमदनगर, लातूर जिल्ह्यासाठी आजचे लोडिंग 10/6चं चाललेलं आहे. केशर आंबा सदन पद्धतीने लागवड. ही लागवड आहे 12 बाय 6वरती. एकरामध्ये आपल्याला रोपं लावायची आहेत 610 रोपं आणि रोप लावल्यापासून पुढील वर्षामध्ये उत्पादन घ्यायचं आहे. हा जर आंबा बघितला तर आपण साधारण 1.25 किलोच्या बॅगमधील आंबा आहे. 80 रुपये इथं जागेवरती किंमत आहे. 10 रुपये गाडी भाडं. आपल्याला हा आंबा शेतकरी बंधूंना 1000 रोपं असतील तर महाराष्ट्रात 90 रुपयानं पोच होतो आहे. 1000च्या आत क्वांटिटी असेल तर आपल्याला हा आंबा 100, 110 म्हणजे गाडी भाडं प्लस 80 रुपये हा आपला दर आहे, प्लस गाडी भाडं हा विषय राहतो. बऱ्याच शेतकरी बंधूंच्या मला कमिटमेंट आलेले आहेत की सर 80 रुपये तुम्ही किंमत सांगितले आणि किंमत, तर ही जी किंमत आहे ही गाडी भाड्यावरती फायनल होत असते. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानला बिल मिळते. महाराष्ट्रात आपल्याला सर्व ठिकाणी जर 1000 रोपं असतील तर आपल्याला 90 रुपयानं हे रोप पोच होतं आहे. क्वांटिटी आपण कमी घेतली तर त्याचा दर आपल्याला हा सरासरी प्लस गाडी भाडं 80 प्लस गाडी भाडं असा हा दर असतो. तर आपल्याला 80 रुपयानं हे जे रोप मिळते, शासनमान्य नर्सरी असल्यामुळे आपण अनुदान घेऊ शकतो. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. तर आजच्या या लोडिंगमध्ये आपण केशर आंब्याची माहिती घेणार आहे. केशर आंबा जर म्हटला तर प्रत्येक वर्षी फळधारणा होणारा प्युअर कोकणातील केशर आंबा आहे. स्वतःचे मदर प्लांट आहेत, त्यामुळे आपल्याला रोप खात्रीशीर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन हे आपल्याला मिळत असतं. आता ज्या शेतकरी बंधूंनी आंब्याची लागवड केलेली आहे त्यांनी 1 ऑगस्ट ते 10 ऑगस्टपर्यंत कल्टार हे औषध आपल्याला 2 वर्षाची बाग असेल तर सरासरी 1 मिलीनं वापरायचं आहे. 3 वर्षाची बाग असेल तर 1.5 मिलीनं वापरायचं आहे. 4 वर्षाची बाग असेल तर 2 मिलीनं वापरायचं आहे. हे कल्टार सिजेंटा किंवा बाहेर कंपनीचंच वापरायचं आहे. त्यामुळे आपल्याला 1 ऑगस्ट ते 10 ऑगस्टला कल्टार वापरल्यानंतर आंबा हा लवकर धरण्यासाठी मदत होतो आहे. त्याचबरोबर 100% झाडांना मोहर येण्याचं जे काम कल्टार करतं म्हणजे उष्णता तयार करतं, त्यामुळे आपल्याला आंबा हा झाडाला मोहर चांगला याला मदत मिळते. आता केशर आंबा जर म्हटलं तर आपण हा प्रत्येक वर्षी उत्पादन देणारी जात आहे. तर आज पहिले आपण आंब्याबद्दल माहिती घेऊ, त्यानंतर त्याला जी वापरायची आहेत खतं ह्याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी माझ्या शेतकरी बंधूंचे यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी.
तर शेतकरी बंधू, ही जी लागवड केल्यानंतर आपण 12:6 असेल, 12:8 असेल, बरीच ठिकाणी माझी लागवड आहे ती 12 बाय 6 वरती आहे. एकरामध्ये 610 रोपं लागतात. आता ज्यावेळी आपण हे रोप खड्ड्यामध्ये लावतो, साधारण खड्डा जो आहे हा खडकाळ जमीन असेल तर सरासरी 1.5 बाय 1.5 फुटाचा खड्डा घ्यायचा, 1.5 फूट बाय 1.5 फूट बाय 1.5 फूट. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंट, थेमेट टाकायचं, पिशवी पाडून रोप लावायचं. त्यानंतर ह्युमिक ॲसिड आणि 12 61ची आळवणी द्यायची. त्याचबरोबर रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी आपण जे ह्युमिक ॲसिड 12 61 आणि 22 टीन आळवणी दिल्यानंतर एक महिन्याने त्याला DAP ring पद्धतीने द्यायचं आहे. शेंडे कट करायचे आहेत आणि मातीची भर लावायची आहे. ज्यावेळी झाडाचा आपण शेंडा कट करतो, अशा प्रकारे आता बघू शकतो आपण, साधारण याचं निबार खोड बघायचं आहे आणि निबार खोड बघून इथून शेंडा कट करायचा आहे. अशा प्रकारे बोटाचं अंतर पेल ठेवून कट करायचं आणि 3 पानं काढायची. अशा प्रकारे कट केल्यानंतर झाडाला जे फुटवा येतो हा फुटवा याच व्हिडिओमध्ये आपल्याला रोप दाखवण्यात येईल. झाडाचा शेंडा कट केल्यानंतर त्याला अशा प्रकारचा हा जो फुटवा येणार आहे तो असा येणार आहे, 3 ब्रँचेस. त्यानंतर बरोबर 3.5 महिन्यानंतर आपण दुसरा ज्यावेळी ह्या झाडाचा शेंडा साधारण 1.25 फूट होईल त्यावेळी कट मारून तिथं 3 पानं काढायची आहेत. अशा प्रकारे हे झाड आपल्याला डेरेदार आणि अगदी येणाऱ्या पुढील वर्षामध्ये आपल्याला त्याचं उत्पादन मिळायला चालू होते. आता हा केशर आंबा लागवड केल्यानंतर पुढच्या वर्षी त्याला जी फळधारणा होत्या ती नॅचरलमध्ये येऊ द्यायची आहे. त्याच्या पुढील वर्षी आपण कल्टार हे औषध वापरणार आहे. आता कल्टार हे जे आपण बाहेर किंवा सीझन कंपनीच का वापरायचं, बाजारमध्ये बऱ्याच कंपन्या आपल्याला कमी किमतीमध्ये लोएस्ट क्वालिटीचं कल्टार मिळतं. आता बरेच शेतकरी बंधू ज्यावेळी कल्टारची आळवणी देतात, खोडावरती चारी बाजून वततात, एक फुटाचं रिंगण करून त्यात वतल्यानंतर तिची आपण फवारणी पण घ्यायची आहे न चुकता. त्यामुळे त्याचा फायदा काय होतो की झाडाची शाखेवाढ थांबते, झाडाला जी आगार कवळी पालवी येत नाही, त्यामुळे मोहर लवकर येतो आणि आंबा आपल्याला बाजारमध्ये लवकर डेव्हलप होतो. तर अशा प्रकारचं आता हे लोडिंग जे चाललं आहे लातूरसाठी, शेतकरी बंधूंनी 1800 रोपं घेतलेले आहेत आणि 1800 रोपाची ही जी लोडिंग आहे बघू शकतोय आपण. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. माझे जे व्हिडिओ आहेत, ए सुनील भाऊ काटे टाकू नको रे, काटे का टाकतोस तू?
बसत नाही, फुटतंय ते.
फुगाय बिगायचं नाही, काटे शेतकऱ्यांना दे, तू काढ नको. तर अशा प्रकारचं आता हे जे लोडिंग चाललेलं आहे, नामदेवराव आमचे आणि आमचे सुनील भाऊ अगदी हाडाचे कार्यकर्ते आहेत आमचे हे. आजची कितवी गाडी भरायला आहे माझी तुम्ही?
सातवी गाडी भरायची चालू आहे. बघू शकतो उत्साह अशा प्रकारचा. आता शेतकरी बंधू बरेच मला कमेंटमेंट देतात की व्हिडिओमध्ये सर तुम्ही रिअल व्हिडिओ बनवताय, तर व्हिडिओ हे साध्या सरळ सोप्या भाषेत बनवल्यामुळे शेतकरी बंधूंना आपल्याला लागवडीपासून हे मार्गदर्शन तर मिळतंच, त्याचबरोबर नर्सरीचं जे कामकाज आहे, कारण माझी नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे, 42 वर्षाची जुनी नर्सरी आहे.
आमच्या साहेबांचं एक वाक्य आहे, होय की? झाडं लगवा, झाडे लावा, झाडं जगवा.
आता तुम्हाला तर माहीत आहे, निसर्गासाठी आपण जे देतो तेच आपल्याला निसर्ग चांगल्या यानं परत मिळत असतं निसर्गामध्ये. तशा प्रकारे आता हे जे केशर आंब्याचं जे चाललेलं आहे, झाडे लावा झाडे जगवा, तर अशा प्रकारचे हे जे लोडिंग नियोजन चाललेलं आहे. केशर आंबा सदन पद्धतीने लागवड, अल्ट्रा हाय डेन्सिटी 12 बाय 6वरती लागवड, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. आता आपण जोपर्यंत आंब्याला सप्टेंबरमध्ये पाणी पूर्ण बंद करतो, ऑगस्टमध्ये कल्टार वापरतो, कल्टारची फवारणी करतो, त्यानंतर जोपर्यंत मोहर येत नाही तोपर्यंत झाडाला पाणी द्यायचं नाही. मोहर आल्यानंतर त्याला कीटकनाशक, बुरशीनाशक, त्याचबरोबर बेसल डोस, साईज मोठी होण्यासाठी ग्रॅन्युल्स खतं, 13-40-13 खतं, हे सर्व आपल्याला आपल्या शेतकरी बंधूंना आपल्या व्हॉट्सअपवरती स्टेटसमध्ये अपडेट मिळत असतात. तसेच चॅनलवरती आपल्या सर्व माहिती मिळत असते. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचं आहे. सुनील भाऊ, कितीच टप्पे आहे आपली?
ही नऊची टप्पे.
9ची टप्पी, एका रोपावरती 9ची रोपं. 10/6/2024चं लोडिंग, लातूरसाठी अहमदपूर, 1800 रुपये लोडिंग आहेत. शेतकरी बंधू, आंबा हा असं पीक आहे की त्याला आपल्याला बाजारामध्ये चांगली किंमत आणि उत्पादन चांगलं. आपल्याकडे आंब्याबरोबर दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, बारमाशी, लंगडा, मल्लिका या सर्व जाती मिळतात. त्याचबरोबर पेरू, लिंबू, नारळ, चिकू, काजू, संत्री, मोसंबी अशी सर्व रोपं मिळतात. तर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अशा प्रकारचे अपडेट काम चालू असतं. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.